कागल इथल्या राजे विक्रमसिंह घाटगे बँकेनं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत दीड हजार लाभार्थ्यांना एकशे तीस कोटी रुपयांचं कर्ज दिलंय. बँकेच्या एकूण कर्ज वितरणाच्या चव्वेचाळीस टक्के महामंडळाच्या लाभार्थ्यांना दिलंय. अण्णासाहेब पाटील महामंडळाची कर्ज योजना प्रभावीपणे राबवणाऱ्या राजे विक्रमसिंह घाटगे बँकेला गौरवण्यात आलंय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेतून Kolhapur जिल्ह्यातील पंधरा हजार ऐंशी लाभार्थ्यांनी कर्ज घेतलंय. राजे विक्रमसिंह घाटगे कागल बँकेनं एकूण दोनशे त्र्याण्णव कोटीचं कर्ज वितरण केलंय. त्यापैकी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत एक हजार पाचशे युवकांना एकशे तीस कोटी रुपयांचं कर्ज दिलंय. बँकेच्या एकूण कर्ज वितरणाच्या चव्वेचाळीस टक्के कर्ज अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या लाभार्थ्यांना दिल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष एम पी पाटील यांनी दिली. या कामगिरीबद्दल अण्णासाहेब महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते राजे बँकेचा सन्मान करण्यात आला. बँकेचे अध्यक्ष एम पी पाटील, उपाध्यक्ष नंदकुमार माळकर, संचालक राजेंद्र जाधव, अप्पासो हुच्चे, रणजित पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक चव्हाण यांनी हा सन्मान स्वीकारला.